धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. भारताची राजधानी दिल्ली येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रीय जयंती महोत्सव समिती आणि संस्कृती कार्य संचालन महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडतीसवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते. हा सोहळा साजरा करण्यासाठी आज छावा मराठा संघाचे पदाधिकारी दिल्लीकडे रवाना झाले. हा कार्यक्रम गेली तीन वर्षांपासून दिल्ली येथे साजरा करण्यात येतो. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी महाराज की जय घोषणाबाजी देत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार देखील मानले.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचा राष्ट्रीय महोत्सव दिल्ली येथे साजरा होणार आहे चौदा मे रोजी. त्या अनुषंगाने आम्ही nanded जिल्ह्यातील बहुसंख्य टीम तेथील राष्ट्रीय महोत्सवामध्ये सामील होण्यासाठी जात आहोत. आमचे यासोबत आमचे जिल्हाध्यक्ष अशोकजी कदम, प्रभाकर जाधव, विविध पदाधिकारी व बहुसंख्य सदस्य त्या महोत्सवात आम्ही जात आहोत. आणि या ठिकाणी देशातील पहिला महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव दिल्ली येथे साजरा होताना आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण छत्रपती संभाजीराजांचा इतिहास फार मोठा आहे, पण तो सर्व जगासमोर व्यवस्थित न मांडल्यामुळे आम्ही मागील तीन वर्षापासून छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे महोत्सव साजरा करण्याचं सुरू केलं आणि हा तिसरा वर्ष आहे. आणि मी महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी सांस्कृतिक विभागाकडून आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि तिथे राष्ट्रीय महोत्सवामध्ये सांस्कृतिक विभागात प्राध्यापक राजेशजी सरकटे, आमचे किशोरभाऊ चव्हाण, डॉक्टर विलास पांगारकर हे सर्व सामील आहेत. आणि या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो की भारतातील पहिला अश्वरूढ संभ छत्रपती संभाजीराजांचा अश्वरूढ पुतळा हा दिल्ली येथे विविध जिल्ह्यातून र जयपूर मार्गी आज चौदा तारखेला दिल्ली येथे तिथे येणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा स्वागत होणार आहे आणि विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्ली येथे राष्ट्रीय महोत्सव साजरा होत आहे.